कमाल स्वरूपाचं आम्ही ते संकेत स्वीकारतोय आम्ही काय घाबरतोय काय संजय राऊतला संजय राऊत असो नाही तर आणि कोण असो जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि त्याच प्रायोजित दुसरं कोण आहे संजय राऊत म्हणतात संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्रात गुंडगिरी सुरू झाली आहे महाराष्ट्रात भीड झालाय असं म्हणतात आमची पद्धत आहे बाळासाहेबांनी काय सांगितलंय आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही पण दुसऱ्यांनी जाणून बुजून पाय लावला तर बाकी त्याला सोडायचं नाही ती वृत्ती आम्ही अवलंबणार कारण आम्ही काय बोललो का आम्ही पहिलं कोणाचं नाव घेतलं का आम्ही काय चुकीचं बोललो का मग जर आमच्या नेत्यांच्याबद्दल असं जर वक्तव्य जर कोण करत असेल तर कोणी का असं ना त्याला बाप म्हणून आम्ही सोडणार आणि त्या कायद्याचा काय प्रश्न आला आहे तुम्ही जर आमचं चुकीचं वस्त्रहरण करायचा प्रयत्न कराल तर आम्ही ते करून देणार जे काय त्याला जशा तसं उत्तर देऊ आणि त्याला आम्हीच आहे सरकार असलं तर काय सरकारमध्ये असलं तर काय कोणावरती कोणी असे आक्षेपार वक्तव्य करायचं का असं काय कायद्यात भरुणा त्याला सामोरं जाऊ ना एवढे कशाला काळजी करताय संजय राऊत असं म्हणतात की कुणी दाढीवरती बोललं तर आता काय दाढ्या पण काढून टाकायच्यात का असं ते प्रश्न उपस्थित करतात सगळ्याच गोष्टीवरती आम्ही त्याला हे नाही करणार परंतु एखादी बाब खरोखर चुकीची आहे ते चुकीचेच म्हणणार मग ते काही का असत ना त्यांनी पण तालतम्य मी ठेवून बोलायला पाहिजे पण त्यांच्याकडे राहिलंच नाही का आता ते करतील काय म्हणून आता कोणाच्या जरी खांद्यावरती बंदूक घेऊन जर चाप ओढायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही करू देतो गोगावले जे तुम्ही रायगडवर रायगडचं प्रतिनिधित्व करता खरंतर प्रशांत कोरटकर असेल राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात अपशब्द काढलेले आहेत त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल केला नाहीये होतय होतोय गुन्हा दाखल झालेला आहे त्यांची पळापळ आहे अँटीसेप्टी बेल त्यांना घेतला होता एकही गुन्हा त्याच्या आणि याच्यामध्ये जे काय थोडं तफावत आहे ते सगळं शिवसैनिक शिंदेच्या विरोधात एक शब्द काढला म्हणून एवढे आक्रमक होतात मग राहुल सोलापूरकर प्रशांत कोरडकर वरती एवढे आक्रमक का होत झाले ना आक्रमक आक्रमक झाले सगळं झालंय कायद्याने चालू आहे ते पळापळे करतायत ते सगळं झालेलं आहे त्याला आणि ह्याला जुळवाजुळव करू नका जे चुकीच्या शिवाजी महाराजांबद्दल तर कोण काय बोललं तर कोणच आम्ही सण करणार